नाही, अतिशय आनंदाचा क्षण आहे आणि माझं नशीब की या आज कळसाच्या कार्यक्रमाला या गोडाळा गाव ग्रामस्थांनी मला बोलवलं की माझं खऱ्या अर्थाने एक नशीबच म्हणावं लागेल. कुठला तरी योग असावा, योग असल्याशिवाय या गोष्टी होत नाहीत. आणि याच्या आधी मी निवडणुकीच्या संदर्भाने इथं आलेलो होतो, त्यावेळेला सुद्धा या मंदिराचं थोडंफार काम चालू होतं आणि त्यावेळेला या गावाची इच्छा होती आणि माझी इच्छा होती की याच्या कळसाच्या कार्यक्रमाला किंवा कुठल्याही एखाद्या कार्यक्रमाला माझा येण्याचा योग लागावा आणि तो योग आज लागला, त्याच्यासाठी मी आनंदी आहे आणि गावाचा उत्साह आपण सगळेजण बघतच आहात. त्याच्या पलीकडे अजून काही बोलण्यासारखं नाही.
आनंदाचे डोही आनंद तरंग, उभारीला हात जगी जाणविली मात, देव बैसले सिंहासनी आल्या याचका पुरे धनी. श्री क्षेत्र गोडाळा या तीर्थक्षेत्र भूमीमध्ये परमपूज्य परमादरणीय परमश्रद्धेय गुरुवर्य गोविंदबुवा महाराजांच्या या पवित्र दरबारामध्ये भगवान दासोत्तम हनुमंतराय, श्री गणेश, पंढरीनाथ परमात्मा, रुक्मिणी माता आणि श्री संत गोविंदबुवा महाराज, श्री संत मनोहर बुवा महाराज या सर्व मूर्ती प्रतिष्ठापना या ठिकाणी झालेली आहे. कलशारोहणाचा कार्यक्रमही आता या ठिकाणी संपन्न काही क्षणामध्ये होणार आहेत आणि या पवित्र मंगलमय प्रसंगामध्ये परमपूज्य परमादरणीय परमश्रद्धेय गुरुवर्य चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांचीही कीर्तनाची सेवा या ठिकाणी होणार आहे. या अत्यंत परमपावन पुण्यभूमीमध्ये हा अगणित आणि अत्यंत दिव्य सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
गोडाळा हे गाव तीर्थक्षेत्र म्हणून मराठवाड्यामध्ये प्रसिद्ध आहे. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा संतांची भूमी म्हणून गोडाळा हे गाव प्रसिद्ध आहे आणि या गावाला तीर्थक्षेत्र क दर्जा मिळालेला आहे. आपाच्या माध्यमातून आणि दुसऱ्या मान्यवराच्या माध्यमातून या गावाला वीस लाखाचा चाळीस लाखाचा निधी आम्हाला मिळालेला आहे आणि हे मराठवाड्यात संतांची भूमी म्हणून प्रसिद्ध आहे. या गावामध्ये स्वयंभू शिवलिंग आहे. स्वयंभू शिवलिंग असल्यामुळं इथं चार संतांच्या भूमी आहेत आणि या भूमीमध्ये, या संतांच्या भूमीमध्ये बैलाची समाधी आहे, कुत्र्याची समाधी आहे. एवढंच नव्हे तर कडुलिंबाच्या झाडाचा पाला, कडुलिंब गोड असताना सुद्धा नागोजीबा महाराजांच्या समाधीवर गेलेल्या लिंबाचा पाला गोड खायला लागतो. आताही कुणा खाऊन बघितला तरीही तो लिंबाचा पाला गोड लागतो. एवढं आमच्या संतांचं महत्व आहे. म्हणून या भूमीला श्री संत माणिक बाबाचे पाय लागलेले आहेत. श्री संत मोतीराम महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. मा श्री संत माधव मामा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. आणि नव्हे तर माधव मामानं स्वतः सांगितलं या परिसरामध्ये किंवा ज्याला पंढरपूरला जाणं होत नाही, ज्याला शक्य नाही, त्या लोकांनी माघ महिन्यामध्ये गोढाळ्याची गोविंदबुवाची वारी करावी, त्याला पंढरपूरचं पुण्य लाभेल असे मोतीराम महाराजांनी आणि गोविंद श्री संत महादेव मामाने सांगितलेलं आहे. म्हणून हे गाव अतिशय पवित्र आहे. मराठवाड्यामध्ये संतांची भूमी म्हणून प्रसिद्ध आहे.
श्री क्षेत्र गोडाळा येथे आज भव्य असं प्राण प्रतिष्ठान सोहळा व कलश कलशारोहण सोहळा आज संपन्न होत आहे. गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी हा उत्सव खूप आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न होत आहे. या भव्य अशा उभारलेल्या या मंदिरामध्ये भगवान श्री गणेशजी, भक्तराज हनुमान व गोडाळा नगरीचं भूषण असलेले श्री संत गोविंदबुवा महाराज, पंढरी पांडुरंग व रुक्मिणी माता, तसेच राष्ट्रसंत भगवान बाबा व श्री संत मनोहर बाबा महाराज या दोन समाधी आणि सर्व या ठिकाणचं देवांचं प्राण प्रतिष्ठान सोहळा आज संपन्न होत आहे. पहिल्या दिवशी या ठिकाणी हरिभक्ती परायण अर्जुन महाराज लाड गुरुजी यांच्या कीर्तनरूपी सेवेनं या कार्यक्रमाची सुरुवात झाली व काल रात्री हरिभक्ती परायण माधव महाराज ढाकणे आळंदीकर यांचाही कार्यक्रम झाला व काही क्षणामध्येच या ठिकाणी आजचा हा कलशारोहण सोहळा संपन्न होणार आहे. तो कलशारोहण सोहळा या ठिकाणी ज्यांच्या हस्ते हा संपन्न होणार आहे ते पांढरीचे महंत श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या हस्ते होणार आहे व तदनंतर या ठिकाणी गुरुवर्य चंद्रशेखर महाराजजी देगलूरकर यांच्या सुश्राव्य अशा कीर्तन कीर्तनरूपी सेवा करून हा कार्यक्रम भव्य दिव्य या ठिकाणी हा होत आहे. या गोडाळा नगरीमध्ये आज असंख्य संख्येनं या ठिकाणी गावामधील जवळपास ऐंशी ते नव्वद वर्षापासूनच्या आतापर्यंतच्या जितक्याही लेखमाता आहेत त्या सर्वच लेखमाता जास्तीत जास्त संख्येने सर्व उपस्थित झालेले आहेत. गावातील सर्व तरुण वर्ग, गावातील सर्व लेखमाता व या पंचकृषीतील सर्वच या आजूबाजूच्या पूर्ण ग्रामस्थ मंडळीमधील श्री संत गोविंदबुवा महाराज यांच्यावर नितांत सेवा करणारी सर्वच मंडळी आज या गोडाळा नगरीमध्ये उपस्थित झालेले आहेत व हा आनंद द्विगुणित करण्यासाठी आज विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी याप्रमाणे आज या गोडाळा नगरीला स्वरूप आलेलं आहे.